श्री स्वामी समर्थ. तर आज recipe मध्ये आपल्याला बनवायचं आहे पनीरची अशी नव्या पद्धतीनं भाजी केली मी. हॉटेलसारखीच चव आहे हे भाजीची, खूप सुंदर अशी लागते. हे बघा अशा पद्धतीनं, जास्त काही वेळ लागत नाही, पण खूप सुंदर आणि चव हॉटेलसारखी. तुम्ही हॉटेलला जायचं विसरून जाल ही भाजी खाल्लात तर. अशा पद्धतीने तुम्हाला मी आज मी पनीरची भाजी बनवून दाखवणार आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. तर इथं कढई पनीर करण्यासाठी मस्त चमचमीत अशी वेगळी जरा भाजी बनवणार आहे बनवणार आहे मी पनीरची. तर इथं पाव किलो पनीर घेतलेला आहे, फ्रेश पनीर आहे हे पाहू शकता. आणि दोन एक चार ते पाच कांदे मी इथं भाजून घेतलेले आहेत तेल टाकून. दोन टोमॅटो पण भाजून घेतलेले आहेत तेल टाकून, हे बघा नरम झालेले आहेत छान. आणि एक मोठा कांदा असा बारीक करून घेतलेला आहे. मी तुम्हाला हे वेळ कमी लागतो म्हणून भाजलेलंच दाखवलेलं आहे सगळं. आणि कच्चा कांदा आपल्याला फोडणीला वापरायचा आहे, ते मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा. आणि इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत, हे पण भाजून आपल्याला याची पावडर बनवून घ्यायची आहे, मसाला बनवून घ्यायचा आहे. इथं धनेपूड आहे, सॉरी अख्खे धने आहेत एक चमचा मोठा, एक चमचा जिरा आहे, थोडंसं दालचिनी आहे, एक स्टार फूल आहे, एक मोठी इलायची आहे, तीन दोन ते तीन लवंग आहेत आणि चार मिरी आहेत, काळी मिरी. आता ह्याची आपल्याला भाजून पावडर बनवून घ्यायची आहे. आणि इथे पाहू शकता मी इथं एक कांदा असा पाकळ्या करून घेतलेला आहे, असा मोठ्या मोठ्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत, हे आपल्याला वापरायचे फोडणीला. आणि एक इथं शिमला मिरची आहे, ही पण अशी मोठी मोठी कट करून घेतलेली आहे. आणि एक पाच ते सहा काजू मी भिजवत घातले आहेत, हे पण टाकून द्यायचे आपल्याला ग्रेव्ही करताना. पाच ते सहा काजू आहेत, जर तुम्ही भिजवायला विसरला आहात तर भाजताना कांदा भाजताना टाकून द्यावे, छान भाजी मिळून येते. आता आपण लगेच recipe ला सुरुवात करूया. इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता मसाले भाजून घेऊया, खडे मसाले. आता सगळे मसाले कढईमध्ये टाकून घेऊया. गॅस मिडियम टू लो ठेवायचा. इथे मी दोन ते तीन मिरच्या, लाल मिरच्या सुक्या वापरणार आहे. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही नका टाकू. आता हे सुके मसाले छान भाजून घेऊया. हे मसाला छोट्या भांड्यात काढायचा म्हणजे पटकन बारीक होतो, कारण की मोठ्या भांड्यात कमी मसाला आहे म्हणून पाव किलो पनीर आहे ना, त्याच्यासाठी हे मसा मसाला पुष्कळ झाला. थोडासा पनीर टिक्का मसाला वापरायचा, नसलं तरी चालेल, पण थोडासा वापरला आणखीन थोडी चव वाढेल. मसाले छान भाजून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच्यावरती एक पळी तेल टाकायचं. ते मोठ्या जे पाकळ्या केलेत ना आपण कांद्याच्या, ते टाकून घ्यायचं. ते थोडंसं परतून घेऊया. मग त्याच्यामध्ये आपल्याला शिमला मिरची पण टाकून भाजून घ्यायची थोडंसं. आता मोठी कट केलेली शिमला मिरची टाकूया आणि दोघे दोन्ही एकत्र करून भाजून घेऊया. हॉटेलसारखी चव येते या भाजीला, तुम्ही एकदा नक्की करा. आता छान भाजून झालेले आहे, गॅस बंद करून घेऊया आणि कढई बाजूला ठेवून घेऊया. आता आपल्याला मसाला वाटून घ्यायचा मिक्सरमधून. इथं छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ह्या मसाला टाकून वाटून घ्यायचा.
आधी हे सुका मसाला काढला ना त्याच्यामध्येच आपल्याला एक कांद्याची टोमॅटोची पेस्ट काढून घ्यायची, म्हणजे दोन दोन भांडे भरवायची गरज नाहीये. आता मसाला प्लेटमध्ये काढून ते ग्रेव्ही पण काढून घ्यायचे. आधी हा कांदा टाकून घेऊया भाजलेला कांदा आणि मध्ये थोडंसं लसण टाकलेलं आहे मी. कांद्याची पण पेस्ट तयार आहे. आता टोमॅटोची पेस्ट टाक काढून घेऊया. छोटं भांडं आहे म्हणून वेगवेगळं काढायचं, एकत्र काढलं तरी चालेल. टोमॅटो पण छान पेस्ट बनवून घेऊया टोमॅटोची. भाजलेले टोमॅटो आहेत ते दोन. त्या टोमॅटोसोबतच मी भिजलेले काजू पण टाकणार आहे, पटकन निघतात. बघा इथं काजू पण छान बारीक निघालेले आहेत. आता आपल्याला भाजीला पटकन फोडणी देता येईल. इथे कढई लोखंडाची वापरणार आहे मी भाजीला. ह्या कढईमध्ये खूप छान चवदार लागते पनीरची भाजी. आता याच्यामध्ये लगेच थोडंसं पनीर भाजून घ्यायचं, मग लगेच भाजी फोडणी टाकून द्यायची. त्या कढईमध्ये अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं. आपल्याला फ्राय करायचं, तळून नाही घेणार मी. त्याच्यामध्ये पनीर टाकूया. कट करून घेतले मी अशा फोडी, छोट्या मोठ्या तुमच्या आवडीनुसार करा. इथं पनीर छान फ्राय झालेलं आहे. आता काढून घेऊया एका प्लेटमध्ये हे. आता याच कढईमध्ये आपल्याला भाजी फोडणी टाकायचं लगेच. त्याच्यामध्ये मी इथं दोन चमचे तेल टाकून घेणार आहे. थोडेसे जिरे आणि मोहरी टाकून घेणार आहे मी. कढीपत्ता टाकूया. दोन तेज पाने टाकणार आहे आणि बारीक चिरलेला कांदा लगेच टाकूया. लसण मी पेस्टमध्येच काढलेला आहे भाजून कांद्याच्या. कांदा छान भाजून घेऊया आधी. कांदा छान भाजलेला आहे, थोडा गॅस कमी करून घेऊया. त्याच्यामध्ये जे सुका आपण मसाला तयार केला आहे ते टाकून घ्यायचा आधी. थोडंसं परतून घेऊया, म्हणजे मसाला छान भाजला जाईल. आधीच भाजलेला मसाला असतो पण थोडंसं असं भाजलं ना आणखीन छान चव येते. आणि आता मग लगेच कांद्याची पेस्ट टाकून घ्यायची. थोडंसं इकडून तिकडून फिरवलं ना लगेच कांद्याची पेस्ट. अर्धा मिनिट ही कांद्याची पेस्ट भाजून घ्यायची. मग लगेच आपण टोमॅटोची पेस्ट टाकून घ्यायची. ह्या पेस्टमध्ये काय करायचं, जे आपण शिमला मिरची आणि कांदा भाजून घेतलेला आहे, थोडा अर्धवट भाजलेला होता, मग तेल टाकूया, म्हणजे आणखीन छान भाजला जाईल. कोणी काढणार नाही भाजीचे भाजीतून, असा छान भाजला जातो. याच्यासोबतच थोडं भाजून घेऊया. मग आपल्याला टोमॅटोची पेस्ट टाकून घ्यायची. इकडून तिकडून करून मी छान असं कांद्याची पेस्ट भाजून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता टोमॅटोची पेस्ट टाकून घ्यायची. त्याच्यामध्येच मी काजू टाकले होते टोमॅटोमध्ये. मस्तपैकी भाजून घेऊया आता. तेल सुटेपर्यंत ही पेस्ट भाजून घ्यायची आहे.
पेस्ट चांगली भाजली ना की भाजी खूप सुंदर होते. पेस्ट भाजताना थोडं घाई करू नका तुम्ही, फास्ट गॅस करून थोडंसं हलवत राहिले ना म्हणजे पटकन होतं. जर तुम्हाला जास्त काम असेल ना थोडंसं कमी गॅस करून थोडं थोडं मिनिटाला तुम्ही असं फिरवलात ना चमचा तरी चालतं, नाहीतर कमी गॅस करून झाकण ठेवून वाफून घ्यायचं. ग्रेव्ही अर्धवट भाजली ना त्याच्यामध्ये आपल्याला फ्रेश दुधावरची साय टाकून घ्यायची आहे. एक मोठा चमचा साय मी घरच्या दुधावरची वापरली आहे. आणि लगेचच आपल्याला चवीप्रमाणे लाल तिखट टाकायचं आहे, तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त. हळद पावडर टाकून घ्यायची आहे, हळद पावडर आहे ही. चवीप्रमाणे मीठ पण टाकून घ्यायचं आहे. थोडासा पनीर टिक्का मसाला टाकायचा आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं असेल तर टाकू शकता. थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकूया आणि छान असंही आता भाजून घेऊया तेल सुटेपर्यंत. किती सुंदर कलर यायला लागलाय ग्रेव्हीला, पाहू शकता. हॉटेलसारखी चव लागते, तुम्ही एकदा नक्की करा. ग्रेव्ही चिटकून म्हणून एक दोन चमचे पाणी टाकून घेऊया. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये विसळून टाकलेलं आहे मी. मस्तपैकी भाजून घ्यायचं आता. इथे ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत मी भाजून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण पनीर टाकून घेऊया. पनीर टाकलं की भाजी मिक्स करून घ्यायची. घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार बनवा. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे मी. गरम पाणी टाकायचं शक्यतो भाजीला, कोणतीही भाजी असू द्या तुमची. ते आपण जे भाजून घेतलेलं आहे ना कांदा आणि शिमला मिर्च, त्याच्यामध्ये मी पाणी टाकलं होतं एक ग्लास, ते टाकून घेते. अलगद असं मिक्स करून घेऊया. एक दोन मिनटं अशीच भाजी झाकून आपल्याला कमी गॅसवर शिजवून घ्यायचे. जास्त वेळ लागत नाही शिजायला. आता तीन ते चार मिनटं झालेले आहेत मी भाजी शिजवायला ठेवून. कमी गॅस केला होता. हे बघ किती छान कलर आलेला आहे आपल्या मस्त हे पनीरच्या भाजीला. खूप सुंदर चवही खूप छान लागते. भातासोबत जिरा राईस किंवा मा नान किंवा फुलका कशासोबत बी खाऊ शकता तुम्ही ही भाजी, खूप सुंदर लागते. आता गॅस बंद करून घेऊया आणि कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊया आपण याच्यावरती. गॅस बंद करून घेतलाय. ही पनीरची भाजी आपली तयार आहे, खूप छान लागते. हे बघा अशा पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.